नमस्कार, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण कोरडा खाऊ या सिरीजमध्ये तांदळाच्या पिठापासून एकदम कुरकुरीत असे चिप्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मनात आलं की हे चिप्स आपण अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवू शकतो आणि हे पंधरा ते वीस दिवस अगदी आरामात टिकतात, फक्त ते आपल्याला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवावे लागतात. चला तर मग लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे कुरकुरीत तांदळाचे चिप्स बनवण्यासाठी इथे मी दोन कप तांदळाचं पीठ घेते आहे. आपण नेहमी जसं तांदूळ धुवून वाळवून तो त्याचं पीठ बनवतो तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. तर आता एका कढईमध्ये आपल्याला जेवढं पीठ घेतलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे दोन कप पिठासाठी दोन कप पाणी मी इथे घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तुपाऐवजी तेल घातलं तरी काहीच हरकत नाही आणि तूप यामध्ये छान विरघळवून घ्यायचं आहे. आता या पाण्याला उकळी यायची आपल्याला वाट बघायची आहे. तर इथे बघा तीन ते चार मिनिटातच पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी एकदम स्लो केलेली आहे आणि जे पीठ आपण घेतलेलं होतं ते सगळं पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला अगदी लो फ्लेमवर करायची आहे आणि अगदी व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. कधी कधी तांदूळ जर जुना असेल तर पाणी थोडंसं जास्त लागू शकतं, पण शक्यतो दोन कपसाठी दोन कप पाणी पुरेसं होतं. तर इथे बघा मी अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचे आणि दोन ते तीन मिनिट हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर बघा दोन ते तीन मिनिटांनंतर गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि एकदा याला व्यवस्थित हलवून घेऊया. हे मिश्रण आपल्याला फक्त खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळ्या बाजूने अगदी एकसारखं असं वाफवलं जाईल. आता पुन्हा यावरती झाकण ठेवायचं आहे, दहा मिनिट याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर बघा दहा मिनिटे झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. पीठ आपलं अगदी छान असं वाफवलं गेलेलं आहे. तर हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच पाण्याचा हात घेऊन हे आपल्याला अगदी छान असं मळून घ्यायचं आहे. तर गरज लागली तरच याला पाण्याचा हात लावायचा आहे, नाहीतर हे असंच आपल्याला मळून घ्यायचं आहे, कारण हे पीठ जास्त पातळ होता कामा नये. तर बघा अशा प्रकारे मी इथे छान घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याचे आपल्याला लगेच वेफर्स बनवायला घ्यायचे आहेत. तर आधी मी एक छोटा गोळा यातला काढून घेते आणि याला आपण लाटून घेऊया. हा गोळा मी छान मऊ करून घेतलेला आहे. तर याला आपल्याला पीठ न लावता तेल लावून लाटायचे आणि जेवढं पातळ लाटता येईल तेवढं ते आपल्याला पातळ लाटून घ्यायचे. पीठ अगदीच घट्ट झालं असेल तर थोड्याशा याला साईडने चिरा जाऊ शकतात, काहीच हरकत नाही. आपण साईडचं पीठ थोडंसं काढून टाकणार आहोत. तर बघा इथे मी अगदी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. आता याच्या साईडच्या कडा आपण काढून घेऊयात आणि छान चौकोनी आकार याला द्यायचा आहे.
तर हे साईडचं जे कट केलेलं पीठ आहे ते आपण काढून टाकूयात आणि आता एका फोर्कच्या मदतीने याला अशा प्रकारे होल करून घ्यायचे आहेत, जेणेकरून वेफर्स आपले फुगणार नाहीत आणि ते मऊ पडणार नाहीत. तर अशा प्रकारे मी इथे होल करून घेतलेले आहेत. आता सुरीच्या मदतीने याचे आपण चौकोनी असे वेफर्स बनवून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार याला तुम्ही कोणताही आकार देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अगदी पातळ असे वेफर्स आपले इथे तयार झालेले आहेत. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे अजून एका उंड्याचे मी वेफर्स बनवून घेतलेले आहेत आणि आता हे आपण फ्राय करून घेऊयात. तर हे फ्राय करण्यासाठी आधी आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि त्यानंतरच या तेलामध्ये आपल्याला वेफर सोडून घ्यायचे आहेत. तेलामध्ये जेवढे मावतील तेवढेच वेफर सोडायचे आहेत. वेफर्स झारीला थोडेसे कडक लागू लागले की नंतरच ते आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. लगेच आपल्याला त्याला झारा लावायचा नाहीये. आणि आता हाय फ्लेमवरती हे वेफर छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. ते अधूनमधून आपल्याला पलटत राहायचे आहेत, म्हणजे याला दोन्ही बाजूंनी एकसारखा कलर येईल. वेफर छान तळून झाले हे कसं ओळखायचं, तर आता बघा या वेफरच्या साईडला अजिबात तेलाचे बुडबुडे येत नाहीयेत, म्हणजे आपले वेफर छान असे तळून तयार झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता कलरही छान अगदी थोडासा गोल्डन कलर याला आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत असे हे तळून तयार झालेले आहेत. आता अशाच प्रकारे उरलेले वेफर्स देखील आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघितलं ना, हे वेफर्स बनवायला अगदी सोपे आहेत आणि याला जास्त सामग्री देखील लागत नाही. मनात आलं की अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे आपण लगेच बनवून ठेवू शकतो. आणि हे तुम्ही एकदा मुलांना खायला दिले की ते नेहमी म्हणतील की आई मला हाच खाऊ हवाय. तर बघा ही बॅच देखील आपली वेफर्सची तळून तयार झालेली आहे, ती देखील आपण काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे इथे मी सगळे वेफर्स तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती हे मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत. तर आता याला आपण थोडासा फ्लेवर देणार आहोत. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि छान मिक्स झालं की यामध्ये हे वेफर्स आपल्याला टाकायचे आहेत आणि अशा प्रकारे टॉस करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर यामध्ये तुम्ही वेगवेगळे फ्लेवर बनवू शकता, जसे की पुदिन्याचा फ्लेवर म्हणजे पुदिन्याची पावडर असेल तर ती देखील लावू शकता, तुम्ही पेरी पेरी मसाला लावू शकता. तर बघा इथे अशा प्रकारे हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी भन्नाट अशी रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर बघा अगदी कुरकुरीत आणि छान असे झालेले आहेत, अगदी टेस्टी देखील लागतात. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.